सो नमस्कार. तर आज अ, आम्ही चाललेलो आहोत सर्व मित्र शिवमंदिरावर. तर आता थोड्या वेळात ते येतील, तर जसे येतील तसे आपण निघू. तर कसं वाटतंय गुगल सांगा जरा कमेंटमध्ये सांगा तुम्ही नक्कीच.
यश म्हात्रेला, सॉरी सॉरी, म्हात्रे ना रे? हा दादा.
कुठे आहे
पर आता ये साईडला पर आला फायनली रील. पण रील कोणावर?
मा? कसं वाटतंय मंदिरात जायला तुम्हाला?
बघू आता जाऊन बघू आता आम्ही जाऊ मंदिरात.
बरेच दिवसानंतर बाहेर निघलेत.
कसं वाटतं, आम्ही बघितलं नाही मंदिर,
आम आमच्या इकडूनचं मंदिर बघा तुम्ही जरा, बंगला पाड्यावाला आमचा.
कुठला?
फर्स्ट टाइम बघतो मंदिर कसं आहे.
जाऊन बघू ना भाई, आता कसं असतं.
टिकल्यावर आठवण टिकल्यावर
आता थोड्या वेळात दुसरे पण येतील, सध्या दोनच आलेत आणि पेट्रोल भरायला गेले सध्या, म्हणजे तर जसे येतील तसे निघू आम्ही. तर तुम्हाला दाखवतो पुढे कसं काय आहे मंदिराचं परिसर पूर्ण दाखवू.
काय थांब थांब कुठं आले?
बस जा ना माणसांना आवाज दिल्यावर.
जाम टाइम जाम टाइम
टाइम झाले माहिती आहे आम्हाला पण टाइम झालाय.
आवशी लस्सी दे रे, भूक लागली मला.
किती
उपास आहे, उपास आहे, उपास आहे ना म्हणून.
उपास उपास
सगळी निघले धाव धावत त्याच्या आईला कोण थांबा तयार नाही बाईला यशला.
बघू चल.
येस नाही नाही, मी पण फर्स्ट टाइम चाललो. नाही नाही, भारी आहे. लस्सी के साथ चेंज झालो आता. आता तुम्हाला खारगाव बंगला पाडा वातावरण
हे वातावरण एक नंबर आहे, बघशील तर काय बंगला पाडायला झाला. पावडर बिवडर नाही ना जास्त हे केले,
लावले आम्ही हार आलो.
वाट पण नाही लावले, लावले पण वाट नाही यायला लावले, त्या लिहिले नाही तिथं.
ए
गाडीवर जाता जाता पिलं पाहिजे का?
अक्षय मुकादम, अक्षय मुकादम एक्साइटेड होता. आपण कवा जातो आम्हाला माहित पण नाही. इकडेच ना रे. यो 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 कुठं जातो
हा चल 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 तिकडून सरळ सरळ सरळ
रे? मग
नाही सरळ जाऊन दे. रोडवाल्याचे एक चिखल आहे.
काय रे,
बिल्डिंगचा पॉवर हाऊस.
पावर हाऊस आहे.
हम्म.
सगळ्यांना मागे मागे भरून जाऊ सगळ्यात सगळ्यात. बघू आपल्या शेवटी काय भेटतं,
युट्यूबर फोकस करिये.
काय भेटतं बघायला लागलं आता. माझे भरोसा झाले आणि
तूच एकच ना भाई, बलकी जायचं रस्ता बिस्ता माहिती आहे ना तुला?
खालच्या वरच्या
खालच्या खालच्या
आलो या रे बाबा, रस्ता खराब आहे. असं सांगू शकत नाही, मस्त आहे रस्ता.
ब्रिज ब्रिज बरोबर दोघा पण घालूशील कामाच्या.
ड्रायव्हर भाई
हेवी ड्रायव्हर आहे, हेवी ड्रायव्हर आमच्याकडे.
अजूनपर्यंत तरी नाही झाला, काही नाही झालं, पारली नाही गाडी.
त्यांना
ऍक्सिडेंट व्हायची भीती नाही म्हणजे पन्नास साठ
काय असे तडा थोडेसे खराब रस्ते आहेत आमच्याकडे.
निघल ना आता. ते शिवाय ऐकायला भेटतील जरा काय माहिती रस्ता.
बोलला जय अक्षराला त्याला दोन तीन एक दोन दिवसांशिवाय ऐकायला झाले दिवस चालू
हा बोल दिया या पहिले वो वो आएंगे बाद में.
डायरेक्ट तिकडे पुरा लाव इथं साईडलाच. विजय पाटील काय मंदिराला लगेच चालता का थांबता ना?
नाही थांब मंदिर जरा
जायचं तर लगेच जा या. हे बघ गोरख्या पण तिथे लगेच जा, पाच मिनिटाचा रस्ता आहे. रस्ता माहिती आहे का? हा
रस्ता माहिती सगळा माहिती आहे आणि तो येवा तो
आवाज तिकडं त्या साईडच्या येईल का? ब्रिजच्या खालची आली पण कंजे लेफ्ट का राईट?
रोड
रोड अकराला म्हणजे मी सांगला ना लेफ्ट साईडच्या.
लेफ्ट साईडची शॉर्टकट होती.
तुम शॉर्टकट कंशी आहे शॉर्टकट?
आणले नको
मग लेफ्ट रुमाल दे ना,
रुमाल दे,
तुला काय कुठे झालं पाहिजे?
ते तर आमचे मागे होता, जय सर कुठे गेले होते पहिले बघ.
अरे काय
रुमाल दे
रुमाल कुठे माझ्या
फोन लाव, ये फोन लाव, फोन लाव.
ए जय सर काय रे?
वासकला काय?
मागं तो धमदार आहे का?
मला बात वाटते तुम्ही
वासकला काय?
अरे
माझा
अरे कचरा गेला.
कपडा ही बघ
जाऊन दे.
कपडा गेला कामांच्या आईस फेकून देस लगेच.
पॅन्डीच्या आलं तू.
चला मंदिर जाऊ चला.
भिजून येऊया.
चला, आपलं काम
खाली शिवलिंग बनवले रा.
तर
मस्त.
अरे वॉटर स्पॉट आला बघ आया जाम भारी ती नाही हो.
ठेव ठेवता का मग?
ते बलून बिलून मध्ये बसून
आम्ही पहिले आलो आम्ही पहिले आलो ए
हा द्या पैसे लगेच ठेवू.
ए, तुमच्या आईचं पण
हा
आम्ही पहिले आलो तर त्यांच्या पोचलो इथंची.
हा
तर त्यांना विचारला तर बोले ते दर्शन करायला गेले असतील, नाही तर तिथं लाग बनवलेले आम्ही
देवाला तो.
व्हिडिओवाला तिकडे गेले.
ही ताप आहे का?
हा बघ ना,
शपथ. ओतारी.
होता रे.
ओतारी.
अरे वटारी बोल ना.
O T R I.
यो बोट आला ना, यो यो समजणार नाही इथून.
यो यो आला ना बघा
येड्या जायचं त्याला नाही आपल्या चालतं येड्या.
हो ना, यो यो बोट आला ना जय का संपला विषय.
हा यो बोट आमचं
चला बघू येतात, बघू आम्ही बघून आलो.
यो बोट आला ना, यो बोट आला तुला माहित आहे.
मंडाले आणि जयेश खंडाले.
जय मी का
काय काय अरे बोल.
काही नाही. हो.
मना नीट उतरून दे फक्त, दुसरं काही नाही. तुम्ही गेली तरी चालाल.
घेऊन नानी निघाल्या करवल्या गो पाण्याला.
नॉर्मल आहे पण आम्ही जास्त दाखवतो असा.
जरा पारला.
हे याच्यात पोवले
जायचं तुला पावला लगेच उतर बाई. भासाकला विसाकला तर आमची जिम्मेदारी नाही. कारभावच्या नाही, बुरला बिरला काही कंच्या कोपऱ्यात झालं ना कंच्या नाही.
मला फोन आले जाऊ. हॅलो, आता लागला ना तर माझी काही अटेंड करते आहे फोन नाही. काय आता आम्ही तर फिरायला बाहेर सगळी जण गोड आमची टॅगवाला संजयला नाही आता मोबाईल घेऊन बोला संजयला.
ए संजय दा ये इकडं.
संजय ये मोबाईल घेऊन एक दोन मारी
पोज मारता मारता पोज नको देवा तिकडं आतमध्ये.
मारलो तर बोलता ना
तुला तुझ्यावर भरोसा नाही बाई.
मागे बघ परलो तर काय त्यांना
परला तर जास्त वेळ आहे, डायरेक्ट समुद्रान
परले की डायरेक्ट
हो रे, डायरेक्ट सासू वाटलं ते.
परले की डायरेक्ट सासूरवाडीला.
गिरा मी पारलो तर डायरेक्ट सासू वाटलं.
सासरवाडे पाच मिनिटाचा रस्ता आहे फक्त, तरी पार.
ए रे ये उभा तयार तयार
हे करता पण तुम्ही अरे पोहता येते पण कपडे मागतील त्यात.
हा
काय
मोबाईल सगळा त्याचा बिजा आपला रा
तुला इथं का नाही उभा येणार.
आजच्या दिवसांत वाटत नाही भेटेल.
आम्ही याशला जरा स्नॅप.
संजय गाव इकडे ना
हो तिकडे
तुमचा कोपर आहे ना.
वाले जातो तो प्राप्ती होती.
खालती बघू ना, शिवलिंग आहे.
हा, शिवलिंग आहे बाबा विचार आजचा मान आहे त्यांचा.
मा भाऊ
एकदम मस्त.
नाही मग काय
ब्लॉग बनवते का? त्यांनी बनवला सकाळ.
कोणी यश नाही बनवून दिलं आपण आता लिहणार आहे.
यशनी. तुम्ही जाता.
हा, बघला तुम्हाला आता कॉलेज केला.
हा
काय नाही, व्हिडिओ करतो व्हिडिओ.
करतोय बाई पप्या
हे ब्लॉग बनवत आले पण नाही आहेत.
घे.
कॅमेरामॅन बघा,
हिने ऑल टाइम पण निघलं म्हणजे व्हिडिओ बनवून वाटते.
तर काही अय्या.
एक तास लावतो एक फोटो काढायला का कॅमेरामॅन आमचा.
चल व्हिडिओ करतो.
घे थंड.
फोटो काढायला लागले फोटो. आव्हान फोटोवरून झाला. हा ताईच अभियान आज
फायनली आमचे जय सर आलेले आहेत. ते कुठे हरवले काय माहित नाही, आता बघूया त्यांना विचारू काय ते.
कोण अक्षय गेलता गाण्याला?
जय सर जय सर.
कुठे काय सर कुठे अडवलेलं तुम्ही?
कुठं होत?
अरे टर्न मारला मी राईटला गेलो. मग बघला थांबले.
राईटला
मी चेतन चेतन ए वैभव जरा कर फोटो कर कर ना.
जे कोणला करायचा फोटो ना कोणी नाही का मग? समोर
का
<laughs>
समजा.
वाढलेला पाला करू लागतो निंबाचा पाला बोलते घोर लागते.
तुला सगळंच करू लागणार.
नाही, निम्मा मला गोड लागतं खरोखर. आता हे भ्रम आहे सर्व. नाही तर पण आहे. आता मोठ्या माणसाला सांगितले म्हणजे काहीतरी असेल ना.
चेतनदा जा सासरवाडीला आणि उरी टाकून डायरेक्ट
कोणची सासरवाडी दिसते ना.
जवळ आहे.
झाला पीठ
भूषणचा फोन आले का बोलू का?
नको नको त्याला निघलो बरं.
हा थांब मागचे बोल जाय.
नको, मी नाही बोलतो त्याच्या.
हॅलो
सांग त्याला.
हॅलो, तुला किती चांगलं चांगलं गावसून टाकते
नाही, इंस्टाग्रामला टॅग होते मला तसं आता तुला ऍड करा स्टोरी.
नाही का का बा पक्का फोटो असेल त्यांच्या तू गावसून टाकते.
एवढं सेंड केल्यावर का बोल तुला फक्त.
हा मग सेंडच केल्यासारखं होते.
लवकर लग्न होईल तुझं बापा माझे.
जय जय प्रसाद
हे परत लगीन होईल, परत लगीन होईल.
जे तुला
माझा
त्या त्यांच्या होता असते. हा विजयाचा प्रसाद खपवला.
पालखी निघेल ना.
हरी जय जय राम कृष्ण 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 हरी जय जय राम.
चला आपण
रूप पाहता लोचनी सुख केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले.
सध्या आता आम्ही सध्या आम्ही निघतो इथून. एवढा वेळ झालेला आहे इथे, कारण की आपण दर्शन बिर्शन घेतलेले आहे.
जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.
आरती ओ आळू आरती ओ आळू तुझ कर्पूर गौरा.
तर व्हिडिओ तुम्हाला चांगली वाटली तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
जय देव जय देव व्याघ्रांबर फणिवासन सुंदर मनहारी पंचानन मनमोहन रघु
आणि विजय पाटील दादा काय बोलतो, आरती चालू कसं
चल आरतीला चल.
टिलक रामदासा आचारी.
आता आरतीला आता निघायचं आहे, तुम्ही बोलता ना लगेच.
जय देव जय देव जय शिव शंकरा ओ स्वामी शंकरा.
आमचा आरती तर कर चल.
आरती हो आलू आव हरी.
उपवास होता आणि आता काय आता उपवास.
ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली हरि ओम माझा हो माझा तुकोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान तुकाराम एकनाथ नामदेव तुकाराम माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम. सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम माऊली ज्ञानोबा माऊली.
हे म्हणा म्हण एक पाहिजे तुमचं तुम्ही बघा.
व्हिडिओ म्हणा परत.
हो ना, आता व्हिडिओ येईल तर.
एक लिंबू सरबत जा, एक काला खट्टा, एक लाल खट्टा जा, एक ग्रीन ऍपल जा, एक ऑरेंज जा.
हा, निंबू सरबत चार.
कोण ते तुला काय आहे ना अमूलचा
दे ना काला खट्टा दे.
तो काय अमूल नाही मग काय आहे? अमूल आईस्क्रीम
सगळं आहे, सगळं आहे, जो पाहिजे तो भेटेल.
गुलाब रोज घे, रोज गुलाब.
टाइम टाइम नाही तर गोला खावाला.
काय रे? हे बघ, हे बघ,
अरे हे अजून परत आले.
काय आहे रे? तो काय गेलता मग? काय परत जाऊन या की त्यांना ना ते त्यांना ना ते
आम्हाला रस्ता माहित नव्हता.
पोज मारा ते मुद्दा. मग तो तो रस्ता घेतला भाऊ, तुम्ही तो रस्ता घेतला बरोबर आहे का? तो ओके मध्ये आहे का? तो पोराला जे काही खेळली मिळली ना पोरांना
मग केला जी यार.
काय रे खेळली ना फक्त तो एकटाच आहे वाटतं.
भूषण आहे ना, भूषण एक आहे ना.
घेते जा व्हिडिओ करता. एक दोन तीन चार पाच सहा सात एक लगीन.
काय ठेवलं?
नंबर घे. पाचशे वाजन घेतलं घेतले मावशी संजय काही आम्हाला काहीतरी माग.
कारण ती चांदीची भांडी थोडासा. या घेतले.
आमची पोरी नाही घेतले. फ्रुट्स आहे, फ्रुट्सची नावं हे वाढ होतं.
नाही, इकडं बघ.
खाली आवाज. अरे कॅमेरा तिकडे, कॅमेरा तिकडे कर ना. पाल गेली,
तो गट मार.
पाल गेली. आता थोडा वेळ झालेला आहे, सर्व दर्शन बिर्शन झालेलं आहे. थोडे छोट्या मुलांसाठी खेळणी पण घेतलेली आहेत आणि आता निघतो आम्ही.